माय बापाला तुम्ही भाकर फेकून द्या, पण तो तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही महाराज. मी आपल्या समोर आज वृद्ध आई वडिलांशी सध्या होत असलेल्या व्यथेबद्दल व्याख्यान करणार आहे. या विषयावर बोलण्याकरिता खूप गहन आहे, पण संस्थेने मर्यादित वेळ लावून दिलेला आहे, म्हणून मी थोडक्यात सांगतो की बापा हो, ज्ञानोबा काय सांगतात की सकल तीर्थाचे धुरे जी एका माता पितरे, की बापा हो तुम्ही तुमच्या आई वडिलाची सेवा करा. आई वडिलाच्या सेवेमध्ये सकल तीर्थ स्नान केल्याचं फळ आहे आणि जगाचा बाप पंढरीराय तो प्रसन्न होणार आहे तुमच्यावर. तयाचा हरिक वाटे देवा, तो हरी प्रसन्न. जिवंतपणे तुम्ही जितेपणी नाही, तुकोबाराय सुद्धा काय म्हणतात, जितेपणी नाही केले अन्नदान, मेल्यावरी करी पिंडदान. असं नाही बापा हो, जिवंतपण त्या जिवंतपणे त्या आई वडिलांना आपण एक छोटासा भाकरीचा तुकडा आपण देऊ शकत नाही, ही काय आपली पात्रता, योग्यता आपली? मला सांगा, लहानाचं मोठं त्या मातेनं गर्भावस्थेमध्ये अनंत यातना उपभोगलेल्या असतात. नंतर तुम्हाला त्या मातेनं उदराबाहेर काढलं, नंतर उदराबाहेर आल्यानंतर तुम्हाला लहानाचं मोठं करण्याकरिता, शिक्षण घेण्याकरिता त्या आई वडिलांनी नाना तऱ्हेच्या कष्ट उपभोगलेले असतात आणि नंतर तुमची सोय झाल्यानंतर तुम्ही त्यांचा त्याग करता, म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे. असं करू नका. जगाचा बाप आज विठेवर कशामुळे आहे, तर पुंडलिकरायाने आई वडिलांची सेवा केल्यामुळे. ऐसा कैसा रे तू धीट, मागे भिरकावली वीट, की देवा थांब, मी माझ्या आई वडिलांच्या सेवेमध्ये गुंतलो आहे. एक माझ्या आई वडिलांना झोप लागल्यानंतर मी तुझ्यापर्यंत तुझ्याकडे येतो. आई वडिलांच्या सेवेमध्ये एवढं सामर्थ्य आहे महाराज. एक दृष्टांत सांगतो तुम्हाला.
कीर्तन ऐकून गेल्यानंतर एक गृहस्थ म्हणला, त्याच्या बायकोला म्हणला, त्याच्या पत्नीला, धर्मपत्नीला बोलला, मी आज माझ्या आई वडिलांना अनाथ आश्रमामधून सॉरी वृद्ध आश्रमामधून मी घरी आणणार आहे. मला त्या महाराजांचं कीर्तन अतिशय माझ्या हृदयाला लागलं, आता मी माझ्या घरी आणणार आहे, तुला त्यांचं पालन पोषण केलं पाहिजे. त्यावेळेस ती बिचारी त्याची धर्मपत्नी काय म्हणली, आणा, नक्की आणा, तुमचे आई वडील आहेत, तुम्हाला जन्म दिलाय, पण घरात नको, गोठ्यात ठेवा. ठीक आहे, गोठ्यात ठेवतो. त्या गृहस्थाने त्याच्या आई वडिलांना आणलं, गोठ्यामध्ये ठेवलं. नेहमी त्याला घंटा घंटा बांधलेली असायची. घंटा वाजली की पाणी, जेवण काय नको ते द्यायचं. त्यावेळेस म्हणले त्याची धर्मपत त्या गृहस्थाच्या आई वडीलची त्याची आई म्हणली त्याच्या त्यांच्या वडिलाला, अहो म्हणले आपण वृद्ध आश्रमामध्ये होतो तेव्हा ठीक होतो, ह्याच्यापेक्षा आनंदात सुखात होतो. घरी आल्यानंतर हे ना रोज शिळी भाकर देतोय, पाणी त्याच्यामध्ये मीठ नसतं, आणि हे काय वृद्धाश्रमातलंच दुःख चांगलं होतं, सुख चांगलं होतं, आनंद होता. त्यावेळेस त्यावेळेस तो त्या गृहस्थ आश्रमात गृहस्था गृहस्थाचा वडील काय म्हणला, अगं त्या वृद्ध आश्रमामध्ये सर्व काही अनुकूल होतं, प्रतिकूल काहीच नव्हतं. रोज सकाळी नाश्ता, चहा, जेवण, पेपर, टीव्ही वगैरे सगळं काही होतं, पण जिव्हाळा आणि प्रेम नव्हतं. जिव्हाळा इथं मी काय, माझ्या राजानं, माझ्या बाळानं अर्धी होत शिळी भाकर जरी मला पाण्यामध्ये बुडवली तर मला गोड वाटतं, कारण माझी भा ही भाकर माझ्या सोन्यानं दिली आहे, माझ्या बाळानं दिली आहे, त्यामुळे मी आनंदानं खातो. लक्षात ठेव, माय बापाला तुम्ही भाकर फेकून द्या, पण तो तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही महाराज. म्हणून माझी एकच विनंती आहे की बापा हो, आई वडिलांची सेवा करा. सध्या कलियुगामध्ये खूप प्रतिकूल परिस्थिती आहे, आई वडील नको होत कोणाला. आणखीन एक दृष्टांत सांगतो तुम्हाला, कारण का नाथरायांच्या प्रमाणानुसार केले कर्म तेची भोग आले, उपजले ऐसे मेले किती. सांगतो म्हणले त्याची पत्नी म्हणले, अहो काय रोज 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 तुमच्या आई वडिलांचा त्रास मला नको आहे, हे पाहिजे ते पाहिजे, ऐकू येत नाही.
मीठ घातलं तर खूपच आळणी झाले बोलतात, आणि मीठ कमी घातलं तर खूपच बेचव आहे, तिखट आहे. नको मला तुमच्या आई वडिलांचा त्रास खूप नेहमी नेहमी मला देतात. मनुष्य कसा आहे, विषयामध्ये गुंतला की त्याला वृद्ध आई वडील नकोस वाटतात. कारण का, भुंगा जसा मकरंद सेवन करण्यामध्ये गुं-, गुंतून जाऊन स्वतः गतप्राण होतो, तसा मनुष्य विषय सेवनामध्ये रमून जाऊन आपला घात करून घेतो. हे दुर्दैव आहे, शोकांतिक आहे, दुसरं काही नाही म्हणायचं. बाबा म्हणले, खूप दिवस झालं मी तुमच्या बरोबर पंढरीची वारी केली, आपण पंढरीच्या वारीला जाऊ चला. मुलगा म्हणला, माझ्या मुलाला आज खूप दिवसांना सुदबुद्धी परमेश्वराच्या कृपेनं लाभले, ठीक आहे आपण जाऊया. आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत तशी गुज पांडुरंग. आषाढीचा पर्वकाळ होता, दोघं पिता पुत्र पंढरी क्षेत्री गेले. गर्दी, वैष्णवाची दाटी, महावैष्णवाचा मेळा, खूप गर्दी, प्रचंड गर्दी, तुडुंब, हौसे गौसे नवशे सर्व सर्व काही पंढरी क्षेत्री होते. पण पत्नीने काय सांगितलं होतं की वडिलांना तुम्ही कुठंतरी सोडून या. हा, आता हीच हीच खूप सुंदर योजना आहे. वडिलांना कुठल्या तर चांगल्या गर्दीमध्ये ढकलून द्यायचं आणि आपण मोकळं व्हायचं म्हणून. पण म्हातार त्याचाच त्याचाच बाप होता, त्यानं काय पोराचा हात काय सोडला नाही महाराज, हात काय सोडला नाही. म्हणजे बाबा सोडा, मी कुठं जात नाही. अरे नको, गर्दी खूप आहे, सोडा. बापानं असा पोरानं असा हिसका दिला आणि सोडा. पोरा अरे इथं नको सोडू रे, मला त्या तिथं पुढे सोड, कारण का मीही माझ्या बापाला इथं सोडलो होतं. म्हणून केले कर्म त्याचे भोगाले, उपजले ऐसे मेले किती. असं की तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या आई वडिलांना प्रेमा प्रेमानं चांगली जर वागणूक देत असाल तर ते तुमच्या मुलांवर परिणाम पडतो, चांगला परिणाम पडतो. वाईट भाव देत असाल, तिरस्कार करत असाल तर त्या पोरावर, त्या मुलाबाळावर सुद्धा तसाच संस्कार पडतात महाराज. आणि पुन्हा तुम्हाला केले कर्म तेच भोग आले, उपजले ऐसे मेले किती.
जया जैसा तै, जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, ज्याने ज्याने जैसे घ्यावे तैसे व्हावे कृपाळे, तो खूप बरं म्हणतात. तुम्हाला जसं आहे तसं मिळणार आहे. कारण का शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी. बोलण्याकरिता खूप आहे, पण संस्थेची मर्यादा आहे, विषय खूप आहे, विषय खूप गोड आहे. म्हणून बापा हो, माझी एकच विनंती आहे की तुम्ही तुमच्या वृद्ध आई वडिलांची सेवा करा. जगाचा बाप तुम्हाला सहाय्य करील, मी शाश्वती देतो, तो खूप बरा सांगतात. आई वडिलांची सेवा करा, पंढरीराय तुम्हाला सहाय्य करेल. रामकृष्ण हरी.